आपल्या पती आदरणीय नवनाथप्पा जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष खोसे पाटील साहेब, आजी माजी संघटनेचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सदस्य, इथं उपस्थित असलेले माझे बंधू भगिनींनो, आपल्याला माहीत आहे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कारगिल लडाख प्रांतामध्ये उत्तर कारगिल जिल्ह्यामध्ये भारत आणि पाकिस्तानची लढाई झाली. ती लढाई जवळजवळ साठ दिवस चालली. त्याच्यामध्ये आपले जवळजवळ पाचशे बासष्टपेक्षा जास्त जवान शहीद झाले आणि तेराशेपेक्षा जास्त जवानांना अपंगत्व प्राप्त झालेलं आहे. मित्र हो, त्या जवानांनी जे बलिदान दिलं, त्या जवानांनी जे शौर्य गाजवलं, त्याच्यामुळं आपला कारगिलमध्ये विजय झाला आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सव्वीस जुलै हा दिवस कारगिल दिन म्हणून साजरा होतो. आपल्याही जिल्ह्यातले कंधारी येथील काटे आणि तोडकरी हे जवान शहीद झालेले आहेत, त्यांनाही मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आज आम्हाला इथं बोलवलं त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो.
धन्यवाद साहेब.
भिन्न असू द्या भाषा, भिन्न असू द्या वेश, एक संस्कृती एकच गाणे, भारत आमचा देश. भारत जननी एक हृदय हो, एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मन में, कोटी कोटी जनता की जय हो. आदरणीय उपस्थित या परंडा पंचक्रोशीतील सर्व आदरणीय व्यक्तिमत्व, परंडा पोलीस स्टेशनचे माननीय पोलीस निरीक्षक साहेब माननीय दिलीप पारेकर सर आणि आपले नवनाथाप्पा जगताप आणि क्रांती करिअर अकॅडमीचे कोकणे सर आणि उपस्थित सर्व आजी माजी सैनिक आणि अर्धसैनिक बल संघटना. आजचा दिवस तसा विचार केला तर कभी कभी खुशी कभी गम अशा प्रकारचा आहे, कारण गड आला पण सिंह गेला अशी म्हणण्याची वेळ आज आपल्यावर आलेली आहे. आत्ताच माननीय पोलीस इन्स्पेक्टर साहेबांनी खूप सुंदर सांगितलं की कशा पद्धतीने एकोणीसशे नव्याण्णव साली झालं, त्यामध्ये मृतांचा आकडा, अपंगत्वाचा आकडा आणि या त्यागातून, त्या बलिदानातून, त्या सर्व शौर्यातून आज आपल्याला हा दिवस साजरा करण्याचं भाग्य मिळालेलं आहे. मी असं म्हणेन की पोलीस दल असेल किंवा आर्मी दल असेल की ते डोळ्यामध्ये तेल घालून जे काही या गुन्हेगारी जगतावर रात्रंदिवस जागून ते काम करत असतात, म्हणून आज आपण शांतीची झोप घरामध्ये प्रत्येकजण घेत असतो. हे काही लक्षात ठेवा, आज प्रत्येक जवान त्या सीमेवर उभा असतो म्हणून आज आम्ही घरामध्ये शांतपणे झोपलेलो असतो. मग या सर्वांचं जे काही ऋण व्यक्त करण्यासाठी असेल किंवा यातून काहीतरी शौर्य प्रेरणा घेण्यासाठी आजचा हा दिवस आपण साजरा करण्याचा प्रयत्न करत असतो. कारण आज मला खूप बरं वाटलं की इथं क्रांती करिअर अकॅडमीचे भावी जे काही निर्माण होणारे पदाधिकारी, अधिकारी आणि सैनिक दल उपस्थित आहेत. यासाठी त्यांच्यावर प्रकारे एक प्रकारचा संस्कार सोहळाच आहे असं मी म्हणेन. कारण हे जेव्हा वीर जवान शहीद होतात किंवा क्रांतिकारक जे काही स्वराज्य रक्षक होते ते जात असताना एकच म्हणायचे की सरणावरती आज आमुचे पेटताच प्रेते, या ज्वालेतून निर्माण होतील क्रांतीचे नेते. पण ते जात असताना त्यांचे जे काही राहिलेले अपूर्ण कार्य आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण कुठे प्रयत्न केला पाहिजे. कारण आपलं संविधान सुद्धा आपल्याला आर्टिकल नंबर पंधरा सांगतं की ही, आणि त्याच पद्धतीने आर्म फोर्स झालं तोच विचार करतो की कुठल्याही जाती धर्म पंथाचा विचार न करता ते आज एक भारतीय म्हणून सीमेवर लढतात आणि त्यांचे ऋण फेडण्यासाठी आपण देखील एक संघ होऊन ह्या देशामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपण एकत्र प्रयत्न केला पाहिजे, हे तरी आपण केलं पाहिजे असं मला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर फंडामेंटल ड्युटीज देखील आपल्याला सांगतात की जे काही ह्या शहीद जवानांचे राहिलेले अर्ध स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण देखील आपल्या हातामध्ये घेतलं पाहिजे. म्हणून ते जाताना म्हणत की आए कोई साथ ना आए, वीरो आगे बढ़ते चलो, आत्मदीप हो अंधकार से लड़ते लड़ते सदा जलो, अगणित दीप जलेंगे ऐसे तमस एक दिन भागेगा, पौरुष की आहुती से ही इस देश का भाग्य जागेगा. अशा प्रकारची विचारसरणी आपली झाली पाहिजे. यातून आपण प्रेरणा घेतलं पाहिजे, ऊर्जा घेतलं पाहिजे, तरच हा दिवस आपण साजरा करतो असा विचार करायला हरकत नाही. आणि अशा शहीद जवानांना आणि ज्यांनी कोणी त्याग पराक्रमाने हा दिवस साजरा करण्याचं भाग्य आपल्याला लाभलेलं आहे त्या सर्वांना मानवंदना दिल्याचं आपल्याला होईल. मी जाताना एवढंच बोलेन की आपण जे जे काही कार्य करत असू त्या क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्या कर्तव्यामध्ये कसूर न करण्याचा निर्णय हाच खरा ह्या दिवस साजरा केल्याचं भाग्य आपल्याला लाभेल असं मी म्हणेन. आणि पुन्हा एकदा सर्वांना मानवंदना देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, भारत माता की वंदे.
तसेच या ठिकाणी क्रांती अकॅडमीचे सर्वासर्वे ज्यांच्या माध्यमातून कित्येक मुलं देशसेवा करण्यामध्ये तयार करण्यात त्यांचं अत्यंत योगदान आहे व प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहकार्य करून.
या परंडा पंचक्रोशीतील सर्व आदरणीय व्यक्तिमत्व, परंडा पोलीस स्टेशनचे माननीय पोलीस निरीक्षक साहेब माननीय दिलीप पारेकर सर आणि आपले नवनाथाप्पा जगताप आणि क्रांती करिअर अकॅडमीचे कोकणे सर आणि उपस्थित सर्व आजी माजी सैनिक आणि अर्धसैनिक बल संघटना. आजचा दिवस तसा विचार केला तर कभी कभी खुशी कभी गम अशा प्रकारचा आहे. कारण गड आला पण सिंह गेला अशी म्हणण्याची वेळ आज आपल्यावर आलेली आहे. आत्ताच माननीय पोलीस इन्स्पेक्टर साहेबांनी खूप सुंदर सांगितलं की कशा पद्धतीने एकोणीसशे नव्याण्णव साली झालं, त्यामध्ये मृतांचा आकडा, अपंगत्वाचा आकडा आणि या त्यागातून, त्या बलिदानातून, त्या सर्व शौर्यातून आज आपल्याला हा दिवस साजरा करण्याचं भाग्य मिळालेलं आहे. मी असं म्हणेन की पोलीस दल असेल किंवा आर्मी दल असेल की ते डोळ्यामध्ये तेल घालून जे काही या गुन्हेगारी जगतावर रात्रंदिवस
सहा वाजले, आपला मुलगा कसा आला नाही.
आज या कारगिल विजय दिवसाला पाचशे ते साडेपाचशे मेजर शहीद झाले, हजार हजारो बांधव मेजर अपंगत्व आलं आणि या त्यागातून हा कारगिल विजय दिवस आपल्या या भारत मातेला मिळाला. मित्रांनो, आपण बघतो की आज आज बघितलं, पाऊस असला, ऊन असला, वारा असला तरी आपला शेतकरी आपल्यासाठी अन्न पकवतो. आणि दुसरं म्हणजे आपला मेजर जो फौजी रात्रन दिवस आपल्या सीमेवर मायनस दहा टेम्परेचर असताना सुद्धा आपली देशसेवा करतो, संरक्षण करतो, म्हणून आपण रात्री सुखाने झोपतो. अशा या मेजरांना माझा मानाचा मुद्रा म्हणून आज कारगिल दिवसाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. भारत माता की जय, जवान.
बाउंड्रीवरती ते रक्त सांडतात. मग तुमचं पण या ठिकाणी प्रत्येकाचं दायित्व आहे की यांच्या पाठीमागे उभा राहणं. कारण तुम्हाला माहिती पाहिजे की आज तुम्ही थोडा पाऊस आला, माननीय तहसीलदार साहेब असतील, बीडीओ साहेब असतील, ज्यांना पत्रिका जाऊन दिल्या त्यांचा धर्म होता की या ठिकाणी येऊन थांबायचं. तुम्हाला माहिती पाहिजे की देशाच्या बाउंड्रीवरती प्रत्येक जवान आपलं रक्त सांडतो आहे. कारण का की प्रत्येकाचं दायित्व आहे, चाहे राजकारणी असन, चाहे कुठला बी अधिकारी असन, कर्मचारी असन, कारण या देशामध्ये तुम्हाला माहिती पाहिजे जो बाउंड्रीवरती एक जवान शहीद झाला तरी तो चालतो, परंतु तुमच्या या राजकीय भोंगळ खात्यामुळं किंवा तुमचं एक का, कामगिरी किंवा तुम्ही ज्या पदावर आहे ते पद तुम्ही चांगलं करत नसल्यामुळं, कारण तुम्हाला माहिती पाहिजे की एका टिनर मध्ये पाचशे ते साडेपाचशे लिटर दूध बनवतात आणि तेच दूध तुमच्या भारतवासियांना पाजतात आणि त्याच्यापासून तुमचा देश खोकला होत चाललेला आहे, त्याच्यापासून तुमच्या किडन्या खराब होत चाललेल्या आहेत, त्याच्यापासून तुमची ऐंशी टक्के जनता ही तुम्हाला एक कॅन्सरग्रस्त होत चाललेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येकाला सजग राहायला पाहिजे. तुमची मुलं देशाचं रक्षण करतात, पण तुमचं बी एक दायित्व बनतंय, ज्यांच्या खांद्यावर हा देश चालतो आहे आणि जी तुम्ही भारतामध्ये राहता, जे तुम्ही प्रत्येक जण चाहे कुठल्या पदावर असन, चाहे राजकीय क्षेत्रातले असन, त्यांचं पण या ठिकाणी या देशामध्ये, या आपल्या महाराष्ट्रामध्ये कोण भोंगळ कारभार करतं, कोण भ्रष्टाचार करतं, याला आळा घालणं हा प्रत्येकाचं दायित्व आहे. पाऊस येत आहे, भरपूर बोलावं वाटतं, परंतु या ठिकाणी माननीय माजी उपसभापती तडफदार नेतृत्व ज्यांच्यामध्ये हमेशा रक्त सळसळतं, पण काही कारणामुळे प्रत्येक माणसं प्रत्येक माणसाला आडकाठी घालतात, असे माननीय मेघराजदादा पाटील यांना विनंती करतो की आपण शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करावी आणि या ठिकाणी येऊन दोन गोष्टी देशाच्या विषयी किंवा जवानांविषयी सांगाव्यात.
माननीय मेघराज दादा पाटील.
आज कारगिल शौर्य दिवसासाठी परांडा येथे उपस्थित असलेले सर्व आजी माजी सैनिक संघटना, अर्धबल सैनिक संघटना, इथे उपस्थित असलेले सर्वच प्रमुख पाहुणे आणि आपल्या उज्ज्वल भारताचं उद्याचं भवितव्य असलेले माझे युवा सहकारी, प्रथमतः विजय कारगिल दिवसा निमित्त तमाम सैनिकांना, नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पण त्या शुभेच्छा देत असताना हा विजय या सैनिकांच्या त्यागावरती आणि त्यांच्या सरणावरती आपण साजरा करतो एवढा आपण मनामध्ये ठेवणं गरजेचं आहे आणि त्याची जाणीव सदैव आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस दिवस रात्र आपला सैनिक या सीमेवरती संपूर्ण हिंदुस्थानचं रक्षण करण्यासाठी उभा असतो, त्यावेळेस त्याच्या कुटुंबाची परिस्थिती, त्याच्या सर्व परिवाराची काळजी घेण्याचं काम हे भारताचे नागरिक म्हणून आपण आपल्या खांद्यावरती घेतलं पाहिजे. आणि ज्यावेळेस माझा सैनिक त्या सीमेवरती लढत असतो त्यावेळेस सरकारी अधिकारी म्हणून असू द्यात, राजकीय पदाधिकारी म्हणून असू द्यात किंवा सजग नागरिक म्हणून असू द्यात, त्यांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांच्या परिवाराची काळजी, त्यांच्या परिवारा परिवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणं हे आपलं कर्तव्य आहे. ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं या भारताचा शेतकरी संपूर्ण भारताला जगवण्याचं काम करतोय, तो किसान, आणि या भारताचा सैनिक संपूर्ण भारताचं संरक्षण करण्याचं काम करतोय तो सैनिक. आजची परिस्थिती बघितली मित्रांनो तर सैनिक आणि शेतकरी या दोघांकडे प्राधान्याने लक्ष देण्याची गरज आहे. आणि मला वाटतं सर्वाधिक अगोदर जर कोणाची जिम्मेदारी असेल, कोणाचा हक्क असेल तर या दोघांचा हक्क सगळ्याच गोष्टीवरती अगोदर आहे, त्यानंतर आपला हक्क हक्क येतो. त्या पद्धतीनं आपण अशा पावसामध्ये सुद्धा आपली जबाबदारी ओळखून आपण इथं आलात. माझे जे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, सर्वच आजी माजी सैनिक, यांनी जो पाच सहा वर्षापासून चालू केलेला उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे आपण चालू ठेवलेला आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि निश्चित आपण केलेला त्याग, आपण केलेलं कार्य परांडा तालुक्यावासीय कधीही विसरणार नाहीत. आणि मी परांडा तालुका वासियाच्या वतीनं आपल्या सर्वांचं आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Police constable Ramesh.